रोजगार हमी योजनेमध्ये कोट्यावधी रुपयांची लुटमार झालेली आहे. भ्रष्ट अधिकारी आणि लुटारू ठेकेदार यांनी संगनमताने ही योजना अक्षरशः लुटलेली आहे. आम्ही सातत्याने मशाल चॅनलवरनं आणि मशाल वृत्तपत्रामधून यावर आवाज उठवल्यानंतर आता नवनवीन प्रकरणं उघडकीस यायला सुरुवात झालेली आहे. हे खरं तर आजचा या मालिकेतील सातवा भाग. आपण या सातव्या भागात पाहणार आहोत की रोजगार हमी योजनेसंदर्भात तक्रारी केल्यानंतर त्या तक्रारींची चौकशी कशी होते आणि कारवाई कुणावर होते. रोजगार हमी ही योजना चांगल्या प्रकारे जर राबवली असती तर पालघर जिल्ह्यामध्ये ती मैलाचा दगड ठरली असती. उपोषण आणि स्थलांतर थांबलंच असतं, पण या जिल्ह्याचाही कायापालट झाला असता, गावागावांचा विकास झाला असता. अक्षरशः ही योजना एक गेम चेंजर म्हणून ओळखली गेली असती. मात्र ती भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या हातामध्ये गेली आणि भ्रष्टाचार सुरू झाला. अक्षरशः मृतांच्या नावावर पैसे काढले गेले. अक्षरशः बोगस नावं त्या हजेरीपटावर लावून कोट्यावधी रुपयांची लुटमार केली गेली. म्हणजे सांगितलं गेलं की आम्ही थेट मजुरांच्या अगदी अकाउंटमध्ये पैसे टाकतोय, मात्र अकाउंटमध्ये पैसे टाकल्यानंतरही ते काढून घेतले जावे लागले. अगदी बोगस अकाउंट तयार केली गेली आणि मोठ्या प्रमाणावर त्यामध्ये भ्रष्टाचार झाला. आम्ही या संदर्भात मंत्रालयामध्ये तक्रार केल्यानंतर एका वरिष्ठ अधिकाऱ्याने आम्हाला सांगितलं की अशी मोघम तक्रार नको, एक दोन कामांची नावं सांगा, एखाद्या ग्रामपंचायतीचं नाव सांगा, तक्रार आम्ही करतो आणि कारवाई करतो. त्या अधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर आम्ही तात्काळ म्हणजे चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी, म्हणजे माझ्या हातात ते पत्र आहे, त्यावर सगळे मंत्र्यांना दिलेले शिक्के आहेत, हे चौदा आठ दोन हजार तेवीस रोजी आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं, सचिवांनाही दिलं आणि त्या खात्याच्या विविध अधिकाऱ्यांना त्याच्या प्रती पाठवल्या. म्हणजे फक्त निवेदन नाही लिहिलं, तर त्याच्यामध्ये सदोतीस पानांचे पुरावे जोडले. म्हणजे हजेरे आहेत, मृतांचे दाखले आहेत. म्हणजे जी महिला दहा वर्षापूर्वी मृत्यू पावलेली आहे त्याच महिलेच्या नावावर अगदी हजेऱ्या दाखवून पैसे काढले गेल्याची सगळी सविस्तर तक्रार आम्ही सदोतीस पानांची केली. आता हे एवढं सूर्यप्रकाशा इतकं सत्य होतं की याची चौकशी काय करायची? चौकशी एवढीच करायची की हा कर्मचारी कुठे कामाला आहे, त्याची हजेरी कधी लागलेली आहे आणि रोजगार हमीवर त्याच्या नावावर किती पैसे पडलेले आहेत. हे फक्त कागद तपासायचे, अर्ध्या तासाचा खेळ होता. कारण तशी ही योजना पारदर्शक म्हणून अगदी सांगितली जाते, ऑनलाईन दाखवली जाते, प्रत्यक्षात त्याच्यामध्ये खूप मोठा घोळ आहे आणि घोळ पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातूनच होतोय. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी दडपल्या जातात.
म्हणजे चौकशी करणं खूप सोपं होतं, तरीही चौकशी अधिकारी म्हणून छबिलदास गायकवाड या अधिकाऱ्यांना नेमलं. सर्वप्रथम त्यांना मी धन्यवाद देईन की त्यांनी चौकशी अहवाल जो दिला तो वेळेत दिला. त्यांचा जो चौकशी अहवाल आहे तो दोन जानेवारी चोवीसला, म्हणजे आमची तक्रार ऑगस्टची होती, चार महिन्यामध्ये त्यांनी तो अहवाल तयार करून दिला. खरं तर भ्रष्टाचार झालाय हे या अहवालामध्ये सिद्ध आहे, मात्र कारवाई कोणावर झालेली आहे, म्हणजे कारवाई कशी होते त्याचे उत्तम नमुने आपल्याला आज मी इथे दाखवणार आहे. खरं तर हा अहवाल दोन जानेवारीला आल्यानंतर पाच जानेवारीला जिल्हा अधिकाऱ्यांनी त्याच्यावर एक पत्र लिहिलंय मुख्य अधिकारी जिल्हा परिषद पालघर आणि विक्रमगड तहसीलदार यांना. ह्या भ्रष्टाचाराची चौकशी झाल्यानंतर, भ्रष्टाचार निष्पन्न झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई अपेक्षित होतं, मात्र चौकशी अहवाल तसाच ठेवून जिल्हा अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषदचे सीओ भानुदास पालवे, म्हणजे ते तर भ्रष्टाचारामध्ये अखंड बुडलेले आहेत, त्यांना सांगितलं की याच्यावर कारवाई करून आम्हाला अहवाल पाठवा. आता खरं तर जिल्हा अधिकाऱ्यांच्या हातामध्ये रोजगार हमी योजना आहे, तेच सर्वे सर्व आहेत, त्यांनीच कारवाई करायला पाहिजे होती. मात्र त्यांनी ही सगळी सूत्र दिली जिल्हा परिषदच्या सीओकडे, कारण तक्रार ग्रामपंचायतीची होती. आता भ्रष्टाचार झाल्याचं उघड झालंय, निष्पन्नही झालेला आहे. ज्या काही तक्रारी आम्ही जे पॉईंट मांडले होते, मुद्दे मांडले त्या मुद्द्यासून तक्रार केली, चौकशी त्याची झाली आणि ते निष्पन्नही झालं, त्रुटीही आढळल्या आणि चौकशी अहवाल जो काही आला त्या अहवालाला अनुसरून जिल्हा अधिकाऱ्यांनी जे पत्र लिहिलंय ते आपण बघूया. जिल्हा अधिकारी म्हणतायत, म्हणजे त्यांचं खूप मोठं पत्र आहे, मी फक्त पॉईंटवर होतो. पॉईंट क्रमांक एक, पार्वती शंकर कोती, रामी वाजा कोम व रंजू तुलसीराम भावर या मयत व्यक्तीच्या नावे काम मागणी व हजेरी लावून मजुरी देण्यात आली अशी तक्रार पत्रकार व लेखक शरद पाटील यांनी केलेली आहे. त्या संदर्भातली माहिती. आता ते पुढे चौकशी काय केली त्याचा संक्षिप्त आढावा आहे. तलवाडा ग्रामपंचायतीमध्ये मयत व्यक्तीच्या नावे जॉब कार्ड मधून कमी करण्याची प्रक्रिया तात्काळ राबवावी, याकरता गट विकास अधिकारी विक्रमगड यांनी रोजगार सेवकांना ताकीद द्यावी. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी पालघर यांना सूचना देण्यात याव्यात. म्हणजे ही नावं त्याच्यामध्ये आहेत, हजेरी पटावर आहेत, हजेरी बुकावर आहेत, हे मयत आहेत हे मान्य करतायत, मात्र कारवाई काहीही नाही. ती नावं जी आहेत ती कमी करा, म्हणजे पुन्हा त्यांना हजेरी देता येणार नाही. खरं तर हा प्रकार करणाऱ्या जे कोणी अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी होती, मात्र ती केलेली नाहीये. पुढे लिहित आहेत, नंदू सखाराम डोकफोडे, सुरेश लक्ष्मण कोती, धामणी धरण येथे सुरक्षा रक्षक म्हणून कामावर असलेल्यांची नावे रोजगार योजनेमध्ये हजेरी लावून पेमेंट काढले आहे असा आरोप शरद पाटील यांनी केला आहे. पुढे त्याचं उत्तर काय दिलंय? नंदू सखाराम डोईफोडे सुरक्षा रक्षक धामणी धरण पाटबंधारे विभाग यांच्याकडून गट विकास अधिकारी विक्रमगड यांनी सतरा हजार तीनशे साठ रुपये व तहसीलदार विक्रमगड यांनी रक्कम पाच हजार सातशे चार रुपये, तसेच सुरेश लक्ष्मण कोती यांच्याकडून रक्कम दहा हजार पाचशे ब्याण्णव रुपये व विक्रमगड स्तरावरील कामे आठ हजार सातशे छत्तीस रुपये वसूल करून शासनात जमा करावे. म्हणजे आम्ही जो आरोप केला होता की हे कर्मचारी आहेत धामणी डॅमवर, धामणी डॅमची आम्ही हजेरी दाखवली आणि रोजगार हमीवरची हजेरी दाखवली, एकाच दिवशी हे मजूर कसे काम करू शकतात? चौकशी झाली, चौकशीमध्ये निष्पन्न झालं, आदेश काय आला की यांच्याकडनं पैसे वसूल करावे. हे चोरी झाली, चोरी झाल्यानंतर त्यांनी माल त्यांच्याकडून जमा करून घ्यावा, चोराला कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. कारण कारवाई जर यांच्यावर करायला गेलं तर हे सांगतात की आमचा या पैशांशी संबंध नाहीये, हे पैसे परस्पर अधिकाऱ्यांनी काढलेले आहेत, अधिकारी गुंतू नयेत म्हणून यांच्याकडनं पैसे जमा करून घ्या. आता हे अधिकारीच पैसे जमा करणार आणि विषय संपवणार. चौकशी अहवालामध्ये, आदेशामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट म्हटलं पाहिजे की यांच्यावर गुन्हे दाखल करा. आणि जर ह्या कर्मचाऱ्यांनी पैसे घेतले असतील, त्यांच्या नावावर जर ते पैसे गेले असतील तर त्यांच्या नावावर कसे गेले आणि त्यांच्या नावावरून ते कोणाकडे गेले? सिस्टीम अशी आहे, खोट्या हजेऱ्या लावायच्या, त्यांच्या नावावर पैसे टाकायचे, त्यांची चेकबुकही अधिकाऱ्यांकडे आहेत आणि त्यांच्या सह्या घेऊनही ठेवलेल्या आहेत. त्यामुळं कोणाच्या नावावर किती पैसे काढले ह्या मजूरकरापर्यंत कधीही पोहोचत नाहीत आणि म्हणूनच मजूरकर श्रीमंत होत नाहीत किंवा मजूरकरांकडे पैसे पोहोचत नाहीत. म्हणजे एका एकाच्या नावावर हजारो रुपये आठवड्याला टाकले जातात, प्रत्यक्षात त्यांच्याकडे एकही रुपया नसतो. ही परिस्थिती आहे. आणि हे जर बंद करायचं असेल तर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. आता तसं न करता त्यांच्याकडनं पैसे वसूल करा असं जिल्हाधिकारी म्हणतायत. पुढे ते म्हणतायत, हजेरी घेण्याची जबाबदारी हे जरी रो-, ग्राम रोजगार सेवकाची असली तरी वेळोवेळी मस्टर तपासणी करण्याची जबाबदारी ग्रामसेवक व यंत्रणेचे अधिकारी यांची असते, परंतु हजेरी तपासणी करताना त्यांचाही निष्काळजीपणा दिसून येत आहे. स्पष्ट शेरा मारलाय चौकशी अधिकाऱ्यांनी. या संदर्भात यंत्रणांना सक्त ताकीद देण्यात यावी. एकीकडे म्हणतात की निष्काळजीपणा दिसून येतो कोणाचा, तर ग्रामपंचायत स्तरावर जी कामं झाली त्याच्यामध्ये ग्रामसेवकांचा, आणि यंत्रणा स्तरावर कामे झाली त्यांच्या यंत्रणा अधिकाऱ्यांचा. मग आता यंत्रणा अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्यावर रितसर गुन्हे दाखल करायला पाहिजेत, कारण ही योजना शासनाची आहे, पंतप्रधानांचं याच्यावर लक्ष आहे, केंद्र शासन आणि राज्य शासन मिळून ही योजना राबवत आहे. अशा वेळेस त्या योजनेमध्ये जर लुटमार होत असेल तर तो मोठा गुन्हा आहे. गोरगरिबांचे पैसे लुटले जातात आणि हे म्हणतात की त्यांना सक्त ताकीद द्यावी की याच्यापुढे हजेऱ्या चांगल्या घ्याव्यात. म्हणजे ग्रामसेवकावर किंवा यंत्रणाच्या अधिकाऱ्यांवर कुठेही कारवाई करावी असं दिलेलं नाही, सक्त ताकीद द्यावी असं लिहिलंय. पुढे म्हणतात की रोजगार हमी योजनेमध्ये गैरप्रकारात जबाबदार असलेल्या व्यक्तीस हजार रुपयापर्यंत दंड आकारण्याचे प्रावधान आहे. म्हणजे तुम्ही कोट्यावधी रुपये लुटा, त्यांना दंड फक्त एक हजार होतोय. त्या अनुषंगाने तत्कालीन रोजगार सेवक सदानंद शंकर लाखन हे या गैरप्रकारात जबाबदार असल्याने त्यांच्याकडून गट विकास अधिकारी विक्रमगड यांनी हजार रुपयाप्रमाणे दोन हजार रुपये दंड वसूल करावा. म्हणजे एकाच ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयांचा गैरव्यवहार झाला आणि गैरव्यवहार करणाऱ्याची जबाबदारी त्यांनी रोजगार सेवकावर फिक्स केली आणि त्या रोजगार सेवकाला दोन हजार रुपये दंड केला. ते दोन हजार रुपये दंड केल्यानंतर ही सगळी गोष्ट संपते असा त्याच्या मागचा अर्थ आहे. खरं तर शासनाच्या नया पैशाचीही जर चोरी झाली आणि ते उघड झालं तर त्याच्यावर रितसर एफ आय आर दाखल होतो. रोजगार हमीमध्ये तर तो प्रकार नाही आहे. हे नियम दाखवतात, अगदी पळवाट शोधतात आणि त्याच्यातून सगळ्यांना एकमेकांना वाचवतात. तर रोजगार सेवकावर जर गुन्हा दाखल झाला तर रोजगार सेवक सांगेल की मला हे कोणी करायला लावलं. ही लिंक कशी आहे, म्हणजे ग्रामपंचायतीपासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आणि जिल्हाधिकारी कार्यालयामधून थेट मंत्रालयापर्यंत याचे हप्ते कसे पोहोचतात, टक्केवारी कशी पोहोचते, हे सगळं रोजगार सेवकांना माहिती आहे. आणि म्हणून रोजगार सेवकाला फक्त दंड करा आणि तो दंडही अधिकाऱ्यांनी भरलेला आहे. पुढे लिहित आहेत, त्यांचा पुढचा अहवाल आहे, योगिता महेंद्र बिजल, मनीषा प्रदीप दोडे या आशा वर्कर म्हणून कामावर असलेल्यांची नावे रोजगार हमी योजनेमध्ये हजेरी लावून पेमेंट काढले आहे असा आरोप पत्रकार शरद पाटील यांनी केला आहे. त्याचं उत्तर दिलंय, मनीषा प्रदीप दोडे या वर्क आशा वर्कर्स रोजगार हमी म्हणून केलेल्या कामांपैकी तीस बारा एकवीस, पंचवीस दोन बावीस, पंचवीस चार बावीस रोजी त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र तलवाडा येथे अकरा ते पाच या कालावधीमध्ये मासिक हजेरी लावली असून त्याच दिवशी त्यांना रोजगार हमी मजूर दाखवले आहे. ही अनियमितता आढळून आलेली आहे. म्हणजे त्या तिकडे मासिक सभेमध्ये हजेरी आहेत, त्या आरोग्य कर्मचारी म्हणूनही दाखवलेले आहेत आणि रोजगार हमीवर आहेत. आम्ही जो आरोप केला होता तो इथे सिद्ध झालेला आहे. त्याच्यावरती ते काय म्हणतात, मनीषा प्रदीप दोडे यांच्याकडून गट विकास अधिकारी यांनी ती पूर्ण रक्कम वसूल करावी.
म्हणजे त्यांच्याकडनं ही रक्कम वसूल करावी प्रत्यक्षात. याच्या आशा वर्कर आहेत, यांना माहितीही नाही आहे की आमची नावं हजेरी बुकावर आहेत, आमच्या खात्यावर हे पैसे आलेत, हेही त्यांना कदाचित माहीत नसेल किंवा माहीत असेल तरी त्यांनी काढून दिले असतील. मात्र स्पष्ट अहवालामध्ये म्हणतायत छबिलदास गायकवाड की हे सत्य आहे, अनियमितता आढळून आली. शासनामध्ये भ्रष्टाचारास अनियमितता असा शब्द आहे, म्हणजे तुमची लाज लज्जा आबरू जाऊ नये म्हणून अनियमितता लिहिलेला आहे. आणि त्याची दंड काय आहे, तर त्यांनी चारशे शहाण्णव रुपये तहसीलदार विक्रमगड आणि यंत्रणा स्तरावरील कामं करणाऱ्याला दोनशे अठ्ठेचाळीस रुपये हे जमा करावेत. म्हणजे किती रुपयाचा दंड आहे? चारशे पाचशे रुपयांचा. भ्रष्टाचार किती, तर लाखो रुपयांचा. आता ही रक्कम वसूल करून पुन्हा त्यांना सूट दिलेली आहे. म्हणजे भ्रष्टाचार करा, उघडकीस आला तर ते पैसे पूर्ण भरा, ही रोजगार हमीची सिस्टीम आहे. पुढे लिहित आहेत, पीएससी सेंटरमधील कर्मचारी प्रतीक सदानंद पाटील यांच्या नावे रोजगार हमी योजनेवर मजूर दाखवून पेमेंट काढले आहे. ही रोजगार हमी योजनेबाबतचा भ्रष्टाचार शरद पाटील यांनी या संदर्भात तक्रार केलेली आहे. तर ते काय म्हणतात माझ्या तक्रारीवर, रोजगार मागणी किंवा मस्टर जारी करताना दक्षता घेण्याकरता ग्राम रोजगार सेवक यांना सक्त ताकीद देण्यात यावी. म्हणजे कर्मचारी जो आहे त्याच्या नावावर, पीएससी सेंटरमधल्या कर्मचारीच्या नावावर पैसे काढले गेले आणि त्याला फक्त सक्त ताकीद देण्यात यावी असं म्हटलेलं आहे अहवालामध्ये. आता मुद्दा क्रमांक सहा आहे, ग्रामपंचायत ऑपरेटर आकेश लक्ष्मण भुरकड यांच्या नावे रोजगार हमी योजनेवर मजूर दाखवून पेमेंट काढले आहे. खरं तर अक्षय भुरकड यांना माहिती आहे नाही माहिती आहे, ही जी मी सगळी नावं वाचतोय, यांनी हा भ्रष्टाचार केलेला नाहीये, त्यांच्या नावावर अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. तसे भुरकुड यांच्या पेमेंट काढलेला आहे असा आरोप शरद पाटील यांनी केला आहे. अहवालामध्ये काय आलंय, रोजगार मागणी किंवा मस्टर जारी करताना दक्षता घेण्यासंदर्भात ग्राम रोजगार सेवक यांना सक्त ताकीद देण्यात यावी, हे फक्त सूचना केलेली आहे. म्हणजे पीएससी सेंटरमधील कर्मचाऱ्याच्या नावावर काढले पेमेंट, सक्त ताकीद द्या. ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या नावावर काढले, त्याला सक्त ताकीद द्या. कुठेही गुन्हा दाखल नाहीये. मुद्दा क्रमांक सात मध्ये विलास रामल कोती हॉस्पिटलमधील कामगार यांच्या नावे रोजगार हमी योजनेवर पेमेंट दाखवून मजूर दाखवून पेमेंट काढले आहे असा आरोप पत्रकार शरद पाटील यांनी केला आहे. आता ते पुढे काय म्हणतात ते बघा या या मुद्दा या आरोपावर. विलास रामल कोदी हॉस्पिटलमधील कामगार यांच्याकडून गट विकास अधिकारी यांनी अकरा हजार चारशे आठ आणि तहसीलदार यांनी सहा हजार सहाशे शहाण्णव रुपये वसूल करून ते शासनात जमा करावे.
म्हणजे आम्हाला काय सांगितलं अधिकाऱ्यांनी, एक फक्त तक्रार करा. आम्ही सॅम्पल म्हणून तलवाडा ग्रामपंचायत घेतली. मी खरं तर त्यांनाच आम्ही सांगितलं तुम्ही द्याल ती ग्रामपंचायत, तिचा आम्ही शोध करून देतो. तलवाडा ग्रामपंचायत आली विक्रमगड तालुक्यातील, तिथे हा भ्रष्टाचार सिद्ध झाला. आता फक्त त्यांची वसुली चालली. खरं तर हे सॅम्पल जेव्हा आपण करतो तेव्हा ते सगळ्या योजनेला लागू होतंय. म्हणजे इथे या ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झालाय तसाच भ्रष्टाचार हा पूर्ण जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि म्हणून त्याच अहवालाच्या दृष्टीने जिल्ह्यामध्ये कारवाई व्हायला हवी. मात्र कारवाई न करता ज्यांनी हे पैसे खाल्लेले आहेत, त्यांच्या नावावर टाकलेले आहेत, तर या लोकांना माहिती नसेल की आमच्या नावावर पैसे टाकलेत. हे परस्पर काढले जातात, बँकेत अकाउंट उघडली जातात आणि त्या अकाउंटमधून हे लोक पैसे करतात. याच्यामध्ये करोडो रुपयांची उलाढाल होते आणि उघडकीस आल्यानंतर त्या कर्मचाऱ्याने, म्हणजे मी फक्त सात आरोप केले होते, सातच्या सात इथे खरे ठरलेले आहेत आणि असे अनेक आरोप आहेत. म्हणजे असे अनेक नावं म्हणजे रोज हे दाखवतात. आज आमच्या रोजगार हमी योजनेवर दोन लाख मजूर कामावर होते, कधी सांगतात तीन लाख मजूर कामावर होते, कधी सांगतात एक लाख मजूर कामावर होते. ही जर मजुरांची जर हजेरी तपासली तर त्यामध्ये अनेक मृतांची नावं येतात. म्हणजे मागच्या एका भागामध्ये मी सांगितलं होतं की राहुल गांधी, राजीव गांधी, इंदिरा गांधी, सोनिया गांधी यांची नावं हजेरी बुकावर, म्हणजे या लोकांना जेव्हा नावं सापडत नाहीत तेव्हा हे जे नावं आठवतील त्यांची नावं लिहून हजेरी काढतात आणि त्याच्यावर कोणाचंही लक्ष नसतं, कारण हमाम में सब नंगे. जिल्हा अधिकारी कार्यालयातील रोजगार हमी जो विभाग आहे त्या विभागामध्ये जे काही चालतं ते वेळीच थांबलं नाही तर या जिल्ह्यामध्ये एकही काम ही व्यवस्थित होणार नाही आणि करोड रुपयांचा भ्रष्टाचार होत राहील. याचा हा अहवाल म्हणजे उत्तम उदाहरण आहे. पुढे ते काय म्हणतात ते बघा की एक हजार रुपये दंड करण्याचे प्रावधान आहे जबाबदार व्यक्तीस, त्या अनुषंगाने तात्कालीन रोजगार सेवक सदानंद लाग लाखन यांना दंड करण्यात आलेला आहे. पुढे शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या कर्मचारी तसेच आशा वर्कर यांच्याकडूनही वसुली करणं आवश्यक आहे. मी आठवा मुद्दा असा सांगितला होता की शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या मनरेगा कामावर मजूर दाखवून पेमेंट काढले, म्हणजे शालेय पोषण आहार त्या शिजवतात आणि त्याच वेळेस त्या रोजगार हमीवर काम करतात. नावं दिली होती श्रीमती भानू चंद्रकांत चिमडा, दीपा सुरेश कोती, संगीता लक्ष्मण भावर आणि योगिता महेंद्र बिजल. या आशा वर्कर आणि आहार शिजवणाऱ्या, पोषण आहार शिजवणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांची नाव त्यांच्या नावावर काढलंय. या महिलांनी ते पैसे काढलेले नाही, ते घेतलेले नाहीयेत, त्यांच्या नावावर हे पैसे काढले गेलेले आहेत. त्यावेळेस त्याची चौकशी झाली, त्यांनी काय सांगितलंय की तक्रार निवारण अधिकारी यांनी केलेल्या निष्कर्षाची सहमत असल्याने शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या कर्मचारी तसेच आशा वर्कर यांच्याकडनंही वसुली करणं आवश्यक आहे आणि तशी कारवाई मुख्य अधिकारी पालघर यांनी आपल्या स्तरावर करणे गरजेचं आहे. गोविंद बोडके, जिल्हा अधिकारी पालघर. हा जिल्हा अधिकारी पालघर यांनी सांगितलंय. म्हणजे आम्ही माझ्या निवेदनामध्ये सदोतीस पानांचे जे पुरावे दिले त्याच्यामध्ये मृत महिला दाखवल्या, सत्य ठरल्या.
अगदी हजेऱ्या कशा लावलेल्या आहेत त्याची हजेरी बुक दिली. हे मृतांचे दाखले आहेत, यांनी रोजगार हमीवर काम केलंय. त्याच्यानंतर धामणी डॅमवर काम करणारे मजूरकर आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी काम केलंय. आशा वर्कर त्यांनी काम केलंय. त्याच्यानंतर शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिला त्यांनी काम केलंय. ते या सगळ्यांचे पुरावे दिल्यानंतर चौकशी झाली आणि ते सिद्ध झालं. खरं तर ते सिद्ध होण्यासारखंच होतं, कारण पुराव्यासह दिलं होतं. जिल्हा अधिकाऱ्यांनी जे आदेश दिलेत ते सीओंना दिलेत जिल्हा परिषदच्या, कारण हा ग्रामपंचायत विभागाचा विषय होता. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद भानुदास पालवे यांनी जिल्हा परिषदेला फक्त टेबल खुर्च्या विकायच्या बाकी ठेवल्या असतील. ते प्रत्येक विभागामध्ये त्यांचा भ्रष्टाचार आहे. आता ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार उघडकीस आलेला आहे, कारवाई कुणावरही नाही. आता साधारणतः पाच जानेवारी दोन हजार चोवीस ला जिल्हा अधिकाऱ्यांनी सीओंना आदेश दिलेत. आठवा महिना आहे, या आठ महिन्यात कुणावरही कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. हे तक्रारी करायच्या, पुरावे घ्यायचे आणि त्याच्यानंतर चौकशी अहवालही मागवायचा, कारवाई मात्र काही करायची नाही. अशाने ही रोजगार हमी योजना कशी चांगल्या प्रकारे राबवली जाणार? खरं तर तात्काळ गुन्हे दाखल करायला पाहिजे होते, यांना गजाआड करायला पाहिजे होतं आणि त्यांच्याकडनं दाम दुपटीने पैसे वसूल करायला पाहिजे होते. आता तसं न करता त्यांच्या खात्यावर जे पैसे गेलेत तेच भरून घ्या. पुन्हा हे पैसे अधिकाऱ्यांनीच भरलेले आहेत, खरं तर त्याचे कुठलेही पुरावे नाही आहेत, पण ते पैसे भरताना त्या अधिकाऱ्या ज्यांच्या नावावर पैसे काढले होते त्यांच्या नावावर पुन्हा अधिकाऱ्यांनीच पैसे टाकून ते भरलेले आहेत. कारण हे जर प्रकरण वरपर्यंत गेलं असतं तर या सगळ्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं असतं की आमच्या खात्यावर अशा कुठल्याही रकमा आलेल्या नाहीत, आम्ही त्याचा वापर केलेला नाही, आम्ही त्याचे पैसे काढलेले नाहीत. आणि मग शोध सुरू झाला असता, हे पैसे कोणी काढले, आणि मग ते थेट रोजगार हमी योजनेच्या कार्यालयात जिल्हा अधिकारी कार्यालयापर्यंत ते पोहोचलं असतं. हा अहवाल एवढा विनोदी आणि हास्यास्पद आहे की अधिकाऱ्यांना कसं फाट्यावर मारलं जातं, म्हणजे चौकशी अधिकाऱ्यांना. तक्रार निवारण प्राधिकारी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार योजना जिल्हा पालघर छबिलदास गायकवाड यांनी जो अहवाल दिलाय त्याच्यामध्ये ते म्हणतायत, सदर तक्रारीच्या अनुषंगाने, म्हणजे पत्रकार शरद पटेल यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने कार्यालयीन दस्तावेज तपासणी करताना खालील त्रुटी आढळून आलेल्या आहेत. हे जे नाकाने कांदे सोलतायत ना रोजगार हमी योजनेतील अधिकारी कर्मचारी, की आमच्याकडे नया पैशाचाही भ्रष्टाचार करायला वाव नाहीये, सगळं काही कागदोपत्री योग्य आहे. आता हे तक्रार अधिकारी काय म्हणतात, एकाच प्रकरणामध्ये एकाच गावातल्या, म्हणजे अशी कामं लाखो होत आहेत असं ते म्हणतायत.
म्हणजे अनुपालन अहवालामध्ये म्हणतायत की आम्ही आत्ता सहा कोटी एक लाख मनुष्य दिनाची मनुष्य दिन आपण काम देऊ शकतो, एवढी आमच्याकडे क्षमता या वर्षाची आहे. या वर्षी सहा कोटी मनुष्य दिन काम करणार, म्हणजे कोट्यावधी रुपयांचा हा चुराडा सुरू आहे आणि ते कागदोपत्री सगळं काही योग्य असं म्हणतायत. आता चौकशी अधिकारी काय म्हणतात ते बघा. हजेरीपटावर मजुरांच्या सह्या घेणे अनिवार्य असताना कुठल्याही हजेरीपटावर मजुरांच्या सह्या आढळून आलेल्या नाहीत. जर मजुरांच्या सह्याच नाही आहेत तर मजूर कामावर होते हे कसं समजायचं? म्हणजे तुम्ही रोज जे सांगताय की लाखो लोक काम करतायत, मग लाखो मजूरकारांना तुम्ही काम देताय तर ते कामावर आल्यानंतर मस्टरवर त्यांची सही पाहिजे. इथे चौकशी अधिकारी म्हणतायत की कुठल्याही हजेरीपटावर मजुरांच्या सह्या नाहीयेत. जॉब कार्ड धारकाकडून काम मागणी प्रत्येक कामासाठी घेणे आवश्यक असताना वर्षभरासाठी एकच काम मागणी अर्ज नमुना घेण्यात आलेला आहे. तक्रारीमध्ये म्हणजे पत्रकार शरद पटेल यांच्या तक्रारीमध्ये दोन हजार एकोणीस वीस, दोन हजार एकवीस वीस एकवीस, एकवीस बावीस, बावीस तेवीस या आर्थिक वर्षाची म्हणजे चार वर्षाची तक्रार असताना फक्त दोन हजार एकवीस चे रोजगार मागणी पत्र नमुना चार आढळून आले. म्हणजे एक मी चार वर्षाची तक्रार केलेली आहे, चार वर्षामध्ये फक्त एकच वेळा काम मागणी केलेली आहे आणि त्याच्यानंतर हजारो कामं दाखवून कोट्यावधी रुपयांची बिलं काढलेली आहेत. पुढे ते लिहितात, कोणत्याही मजुरांचे कामावरील फोटो उपलब्ध करून देण्यात आलेले नाहीत. चौकशी अधिकाऱ्यांना रोजगार हमी योजनेतील कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांना अक्षरशः फाट्यावर मारलं, म्हणजे आणि सांगितलं की जे मजूर उपस्थित आहेत त्याचे तुम्ही सांगता फोटो काढतोय, व्हिडिओ कॅसेट असते त्यांच्याकडे, सगळं काही ठीकठाक असतं, मात्र कुठल्याही मजुराचे फोटो उपलब्ध करून देण्यात, तुमच्याकडे जर फोटो आहे तो उपलब्ध का करून दिलेला नाही? खरं तर हा गंभीर गुन्हा, हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे, तो नोंद व्हायला पाहिजे. म्हणजे खरं तर छबिलदास गायकवाड यांचा अहवाल माहितीच्या अधिकारात कोणीही मागवावा किंवा माझ्याकडनं घेऊन जावा, माझ्या फेसबुक पेजवरही मी अहवाल हा प्रसिद्ध केलेला आहे. आपण हा जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की रोजगार हमी योजनेमध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार होतोय आणि हा भ्रष्टाचार झाल्यानंतर बळी कोणाला दिला जातोय तर रोजगार सेवकाचा, कधी ग्रामसेवकांचा. दोन हजार सोळा मध्ये आम्ही असंच एक खुडेद गावातलं प्रकरण काढलं होतं, त्यावेळेस दोन ग्रामसेवकांना निलंबित केलं. म्हणजे खुडेद गावातील ग्रामस्थांनी तक्रार केली, तिथे जी संघटना आहे त्या संघटनेने आवाज उठवला, दोन वर्ष पाठपुरावा केला, पाठपुराव्यानंतर फक्त दोन ग्रामसेवकांवर कारवाई झाली, त्यांना निलंबन केलं. खरं तर ग्रामसेवकांची याच्यामध्ये जबाबदारी किती? जबाबदारी जिल्हा अधिकारी कार्यालयातील रोजगार हमी योजनेच्या यंत्रणेची आहे. तिथे स्वतंत्र उपजिल्हाधिकारी आहेत, त्यांच्या हाताखाली खूप मोठा स्टाफ आहे.
हे सगळे कर्मचारी आणि अधिकारी याच्यात सामील असताना त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि म्हणून हा भ्रष्टाचार कधीही मिटणं किंवा बंद होणं शक्य नाही. ज्या दिवशी तिथे ही योजना राबवणारे जे उपजिल्हाधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदला जाईल त्यावेळेस खालची यंत्रणा ही सरळ होईल. होतंय काय की वरिष्ठ अधिकारी ज्या भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत आणि कारवाई जर करण्याची वेळ आली म्हणजे आमच्यासारखी लोक दोन दोन चार चार वर्ष लढतायत आणि त्याच्यानंतर जो अहवाल येतोय त्यावेळेस कारवाई कोणावर होते तर रोजगार सेवकावर, ग्रामसेवकावर. वरचे अधिकारी मात्र पैसे खाऊन ढेकर देऊन मोकळे होतात. आमची मागणी आहे जिल्हाधिकारीकडे किंवा सचिवांकडे की हा जो अहवाल दिलेला आहे, आमची जी तक्रार आहे त्या तक्रारीनुसार ज्या या सगळ्या प्रकारात जे जबाबदार आहेत त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंदवण्यात यावेत. याच्यामध्ये पूर्णतः जिल्हाधिकारी कार्यालयातील रोजगार हमी विभाग हा सहभागी आहे. ती चौकशी अधिकाऱ्यांना कुठलीही कागदपत्र उपलब्ध करून दिली जात नाहीत. त्या पद्धतीने योजना राबवावी असे शासनाचे निर्देश आहेत, त्याच्या निर्देशांचं पालन केलं जात नाही. आणि म्हणून या अहवालानुसार रोजगार हमी योजनेच्या भ्रष्टाचारामध्ये जे कोणी सामील असतील त्यांच्यावर रितसर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. आणि जर जिल्हा अधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद सीओ भानुदास पालवे यांना आदेश देऊनही जर त्यांनी कारवाई केली नसेल तर सीओंवर ही कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे.